आता शरद पवारांचा थेट अजितदादांनाच धक्का. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवार हे सतत आपले काका शरद पवार यांना धक्क्यावर धक्के देत आहेत. अर्थात शरद पवार यांचे राजकारण समजायला अजून कोणी जन्माला आला नाही हे तितकंच खरं आणि हे सगळ्यांना माहीत देखील आहे. अजित पवार यांनी राष्ट्रवादी फोडून शरद पवार यांना एकाकी करण्याचे कारस्थान केले, पण शरद पवार पुन्हा नव्या उमेदीने उभे राहिले आहेत. बारामतीत आता लोकसभेची निवडणूक पवार कुटुंबातच होत आहे. एकीकडे सुप्रिया सुळे तर दुसरीकडे अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार. पहिल्यांदाच पवार कुटुंबियात अशी लढाई होऊ लागली आहे. आरोप प्रत्यारोपाला तर आधीच सुरुवात झाली आहे, त्यामुळे डावपेच देखील सुरू होणं हे तर अगदी स्वाभाविक आहे. राजकारणातील डावपेच शरद पवार यांच्यासारखे कोणाला जमणार हो? शेवटी बाप हा बापच असतो ना. अनेक मोठे धक्के पचवत शरद पवार यांनी बारामतीत आता तळ ठोकला आहे. काय होईल कल्पना करा. अजित पवारांनी वेगळी वाट धरल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची तर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तर फूट पडलीच, पण पवार कुटुंबातही दुरावा निर्माण झाला. बारामतीमध्ये अजित पवारांनी केलेल्या वक्तव्यानं तर ज्याला त्याला म्हणजे या सगळ्या गोष्टीला अधिक खतपाणी घातलं गेलं. अजित पवार यांनी शरद पवार यांच्याबाबत केलेली अनेक विधाने बारामतीला दुखावून गेली आहेत. त्यात शेवटची निवडणूक हे दोन शब्द बारामतीकरांच्या जिव्हारी लागलेले आहेत. या बोलण्याचा मोठा फटका अजित पवार यांना बसणार असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. अजित पवार यांनी बारामती मतदारांना भावनिक साद घातली, त्यासोबत माझं कुटुंब सोडून पवार कुटुंब माझ्या विरोधात असल्याचा भावनिक डाव अजित पवारांनी खेळला, पण आता शरद पवारांनी अजित पवारांना मोठा धक्का दिलेला आहे. होय, अजित पवारांचा सख्खा पुतण्या शरद पवारांसोबत निवडणुकीच्या रिंगणात प्रचारात उभा राहणार आहे. काकांचाच डाव तो. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर अजित पवार भाजपसोबत घरोबा करीत सत्तेत सामील झाले. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला मिळाले.
आता कसे मिळाले ते भाग वेगळा. मात्र अजित पवारांनी घेतलेला निर्णय हा पवार कुटुंबाला पटलेला नसल्याचं सांगण्यात येत आहे. दोनच दिवसापूर्वी अजित पवारांनी जाहीर सभेत सांगितलं होतं, माझं कुटुंब सोडून इतर कुणीही माझ्या कुटुंबातील माझा प्रचार करणार नाहीत. त्यानंतर काही दिवसातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव युगेंद्र पवार हे बारामतीमधीलच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या शहर कार्यालयाला भेट दिली. शरद पवारांचे हात बळकट करण्यासाठी शहर कार्यालयाला उपस्थित राहण्याचे आवाहन देखील युगेंद्र पवार यांनी केले. एकंदरीत आता युगेंद्र पवार हे शरद पवार यांच्या गटात सामील होत असल्याने अजित पवारांना हा फार मोठा धक्का मानला जात आहे. रायगड जिल्ह्यात सुनील तटकरे यांना शह देण्यासाठी शरद पवारांनी मोठा डाव खेळला आहे. सुनील तटकरे यांचे मोठे भाऊ अनिल तटकरे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात प्रवेश झाला. पक्षाकडून प्रवेश करताना अनिल तटकरे यांना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारीही देण्यात आली. अनिल तटकरे यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह शेकापचे आमदार जयंत पाटील हे देखील उपस्थित होते. बारामती शरयू फाउंडेशनच्या वतीनं अकरा फेब्रुवारी रोजी हाफ मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आलं होतं. या मॅरेथॉनला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे तसेच बॉक्सिंगपटू मेरी कोम यांनी हजेरी लावली. अजित पवार यांची भाऊजाई शर्मिला पवार यांनी बारामती हाफ मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. यंदाचे हे दुसरे वर्ष आहे. या हाफ मॅरेथॉनमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी सहभाग नोंदवला. यावेळी मोठ्या प्रमाणात त्यांच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. मागच्या वर्षी या मॅरेथॉनच्या सुरुवातीला खासदार सुप्रिया सुळे यांनी हजेरी लावली होती, तर बक्षीस वितरणाला अजित पवार यांनी हजेरी लावली होती. परंतु यंदाच्या या मॅरेथॉनच्या शुभारंभ समारंभाला खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्तेच हा शुभारंभ झाला. बारामती लोकसभेतून सुप्रिया सुळे यांचा पराभव करायचाच असा चंग अजित पवार आणि भाजपने बांधला आहे. पण जमिनीवरील वातावरण काही वेगळंच आहे. जनता तर सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांच्यासोबत असल्याचं दिसत आहे, पण आता अजितदादांचा पुतण्या थेट शरद पवार यांच्या तंबूत जाऊन पोहोचला आहे. अजून तर निवडणूक घोषित व्हायची आहे, त्यामुळे अजित पवार यांना किती आणि कोणते धक्के सहन करण्याची वेळ येणार आहे याचे उत्तर काळच देईल.
बारामतीच्या या पवार कुटुंबाच्या राजकारणाबद्दल आपल्याला काय वाटतं? अगदी मनमोकळेपणे खालच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये आपलं मत नमूद करा आणि अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, लाईक कॉमेंट देखील करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.